राजकारणात कधी काय घडेल सांगता येत नाही आणि सध्या होत असलेल्या राजकारणातील घडामोडी पाहता याचं ताजंच उदाहरण आहे असं म्हणावं लागेल... eknath shinde आणि raj thackeray हे दोन वेगळ्या वाटांवर चालणारे नेते आता एकत्र येणार या चर्चांनी राज्यभरात उधाण आलंय... त्याचं कारण पण तसंच आहे... मुंबईत काल एक महत्वाची बैठक पार पडली... स्वतः उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांची भेट घेतली... दोन्ही नेत्यांनी या भेटीत गुप्तता पाळली आहे, पण सूत्रांच्या माहितीनुसार ही भेट साधारण नव्हती... राजकीय समीकरण बदलण्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक फार अर्थपूर्ण ठरणारी आहे... अर्थात राजकारणात कोणी कोणाला उगाचच भेटत नाही, काहीतरी घडतंय होतंय म्हणजेच काहीतरी मोठं शिजतंय हे नक्की... raj thackeray यांचं हिंदुत्वाच्या भूमिकेवर ठाम असणं आणि शिंदेच्या गटाचं सत्तेत असणं आणि या दोन्ही शक्ती एकत्र आल्या तर मुंबई, ठाणे, नाशिक सारख्या महानगरांसाठीचा काहीतरी प्लॅन सुरू झाला असेल अशा चर्चा माध्यमांमध्ये सुरू आहेत... काही दिवसांपूर्वी झालेली फडणवीस आणि raj thackeray यांची भेट पण तुम्हाला आठवत असेलच आणि आता शिंदेची आणि राज ठाकरेंची भेट, या भेटीमुळं कुठेतरी फडणवीसांसाठी धोका निर्माण होऊ शकतो असं चित्र सध्या दिसतंय... नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून... नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात मंगळवारी रात्री एक घडामोड घडली... दोन विचारधारा, दोन संघर्ष आणि दोन शिवसैनिकांच्या वाटा पुन्हा एकत्र आल्याचं चित्र दिसलं... eknath shinde राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख नेते आणि दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray एकत्र आले होते... मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी रात्री उशिरा eknath shinde दाखल झाले... कोणतंही औपचारिक निमंत्रण नव्हतं ना कोणती पत्रकार परिषद होती, पण तरीही ही भेट सामान्य नव्हतीच हे नक्की... विधानसभा निवडणुकीदरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये मतभेद स्पष्ट दिसले होते... मनसेने वेगळी वाट धरली, शिंदेचा गट भाजपसोबत सत्ता स्थापनेत पुढे गेला, पण विधानसभा निकालानंतर जे चित्र उभं राहिलंय त्यानंतर ते दोन्ही नेते एकत्र येण्याची गरज अधिक बोलकं करताय असं म्हणायला हरकत नाही... या भेटीचं टायमिंग ही तितकंच बोलकं आहे... मुंबई महापालिकेची निवडणूक तोंडावर आहे आणि या शहराच्या मनोऱ्यावर कब्जा मिळवण्यासाठी युतीचं गणित बदलतंय... शिवसेना शिंदे गट प्लस मनसे हे समीकरण जर प्रत्यक्षात आलं तर मुंबईतील राजकीय चित्रच बदलून जाईल... शिवसेना आणि मनसे एकत्र आल्यास ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मुंबईत आणि ठाण्यात मोठा फटका बसू शकतो, कारण मुंबई ही मराठी माणसाची आहे... मनसेचा मराठी मतदारांवरचा प्रभाव आणि शिंदेचा सत्तेतील पाठिंबा आणि याशिवाय या दोन्ही नेत्यांसोबत असणारं बाळासाहेबांचं नाव, या सर्व अनुषंगानं राज आणि शिंदे या दोघांची साखळी जर एक झाली तर भाजपसाठी ही मोठी डोकेदुखी ठरू शकते... राजकारणात कायमस्वरूपी वैर नसतं असं म्हटलं जातं आणि तेच पुन्हा एकदा सिद्ध झालंय... माहीमचा राजकीय दुरावा, एकनाथ शिंदेवरील टीका आणि अमित ठाकरेंचा पराभव हे सगळं मागे टाकत उपमुख्यमंत्री eknath shinde अखेर raj thackeray यांच्या दारात गेलेत, म्हणजे शिवतीर्थावर गेलेत... विधानसभा निवडणुकीत माहीम मतदारसंघावरून raj thackeray आणि शिंदे गट यांच्यात स्पष्ट दुरावा निर्माण झाला होता... raj thackeray यांनी भाजपच्या पाठिंब्याबद्दल सकारात्मक भूमिका घेतली खरी, पण शिंदेच्या नेतृत्वावर त्यांनी वेळोवेळी टीकेचा रोख ठेवल्याचं दिसून आलं...
विशेष करून अमित ठाकरे यांच्या पराभवाने राज ठाकरेंना धक्का बसला होता. शिंदे यांच्या शिवसेनेने भाजपसोबत मिळून स्थानिक राजकारणात घेतलेल्या भूमिकांवर त्यांनी खुलेपणाने नाराजी व्यक्त केली होती. या भेटीमागचं राजकारण मोठं आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळ आहेत. मनसेचं मराठी माणसांवरचं गहिरेपण आणि शिंदेचं सत्तेचं समीकरण एकत्र आल्यास सर्वच पक्षांसाठी आणि गटासाठी हे मोठं आव्हान ठरू शकतं. माहीममध्ये हरलो पण मुंबई जिंकण्यासाठी हात मिळवू शकतो, हेच कदाचित या भेटीमागचं मूळ सूत्र आहे, अशा चर्चा आता होऊ लागल्यात. महाराष्ट्राचं राजकारण हे इतकं गुंतागुंतीचं आहे की कालचे विरोधक हे आजचे कधी सहकारी होतील हे सांगता येत नाही. विधानसभा निवडणुकीत माहीम मतदारसंघात मनसेकडून अमित ठाकरे रिंगणात होते आणि त्यांच्या विरोधात शिंदेच्या गटातून सदा सरवणकर उभे राहिले. राजकीय चर्चेनुसार शिंदेंनी सरवणकरांचा अर्ज मागे घ्यावा अशी राज ठाकरेंची अप्रत्यक्ष इच्छा होती, पण तसं काही झालं नाही आणि अमित ठाकरे पराभूत झाले. त्यामुळेच raj thackeray यांचा रोष शिंदे गटाच्या विरोधात अधिक वाढला होता. आता मात्र परिस्थिती वेगळी आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि प्रत्येक पक्षाला मराठी मतांचं गणित जुळवायचं आहे. महायुतीतील भाजप एकनाथ शिंदेंनी एकीकडे मुंबई महापालिकेसाठी मोर्चेबांधणी सुरू केली असून तर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीतील अपयशातून बाहेर पडत मुंबई महापालिकेसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. तसेच त्यांच्याकडून स्वबळाचा नाराही देण्यात आलाय. पण आता मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मनसेची भूमिका निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण काही दिवसांपूर्वीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील raj thackeray यांची भेट घेतली होती. ही भेट देखील अचानक झाली असली तरीही तीही नॉर्मल नव्हतीच, कारण या दोघांमध्ये देखील चांगलीच आणि बराच वेळ राजकीय मुद्द्यांवर गंभीर चर्चा झाली होती असं देखील म्हटलं जातं. आणि आत्ताही तेच eknath shinde यांनीही राज ठाकरेंची भेट घेतली आहे. पण जर आता यामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत eknath shinde आणि raj thackeray यांच्यात नवी राजकीय समीकरणं निर्माण झाली आणि जर त्यांनी फडणवीसांना साईडलाईन करून एकत्र येत काही निर्णय घेतले तर येत्या महापालिकेच्या निवडणुकीत फडणवीस यांच्यासाठी मुंबई पालिका मोठं आव्हान देणारी ठरू शकते अशा चर्चा आहेत. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? eknath shinde आणि raj thackeray महापालिकेच्या निवडणुकांसाठी एकत्र येत नवीन समीकरण तयार करतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.